मराठा भारत भूमि के वो योद्धा जिनके लिए उनका धर्म और कर्म उनकी वीरता है।
जय शिवराय. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पानिपतचे जे त्या काळामध्ये मराठा सैन्य पानिपतला जाऊन लढलं आणि तिथं स्थायिक झालेले काही सैन्य आपलं धारातीर्थ पडलं, या देशासाठी त्यांनी बलिदान दिलं, पण त्याच्यातून काही जे जखमी अवस्थेमध्ये तिथं राहिले आणि तिथंच पानिपतच्या धर्तीवरती स्थायिक झाले, त्यांचे वंशज रामनारायणजी ज्यांचं मराठा उत्थान नावाने एक मोठं तिथं संघटन आहे, एक मोठं मोठं कार्य ते पानिपतमध्ये चालवत असतात. चौदा जानेवारीला प्रत्येक वर्षी पानिपतला शौर्य दिन म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेल्या लढाईच्या दिवशी चौदा जानेवारीला तिथं शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. मराठा उत्थान समिती पानिपत मधील रामनारायणजी या समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते प्रत्येक वर्षी महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या पूर्व मराठा समाजातील आपल्या भावांना इथं येऊन आवाहन करत असतात की महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनी तमाम त्या काळामध्ये मराठा सैन्य म्हणलं की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्मातील सर्व मराठा सैनिक असायचे, म्हणून मरा महाराष्ट्रातील सर्व मराठे जे बाहेर जातात ना त्यांना मराठा समजलं जातं. त्या पद्धतीने ते इथं येऊन आपल्याला महाराष्ट्रवासियांना एक निमंत्रण द्यायला प्रत्येक वर्षी येत असतात. आणि आपली एक जबाबदारी आहे की जो जो जे युद्ध आपण पानिपत जे पुस्तकातून आणि कथाकार कादंबऱ्यातून जे वाचले गेलेलं आहे ते साक्षात त्या भूमीवर जाऊन अनुभवला आपल्याला जे काही त्या तिथे काही ऐतिहासिक संदर्भ किंवा तिथं ऐतिहासिक वास्तू आता आपण सुद्धा तिथं जीव आहेत, वास्तूच्या रूपामध्ये जिवंत आहेत आठवणी, ते आपण तिथं जाऊन अनुभवायला पाहिजे. आणि मी सर्व महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, मराठा बांधवांना विनंती करतो, चौदा जानेवारीला पानिपतला शौर्य दिनासाठी आपण जावं एवढी विनंती करतो.